भारतामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदणारा इथला आमचा समाज आणि भारतामध्ये कितीतरी असणाऱ्या विविध जाती, पोटजाती आणि संविधानाच्या कलमानुसार किंवा संविधानाच्या कायद्यानुसार इथल्या सर्व समाजाला न्याय आणि हक्क मिळवून देण्याचं काम त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताचं संविधान लिहून केलं सुद्धा होतं. परंतु त्याच्यानंतर समाजा समाजामध्ये होणारी भांडणं किंवा समाजामध्ये होणारे मोठमोठे युद्ध हे सुद्धा आपल्याला कितीतरी वेळा याच भारतामध्ये बघायला सुद्धा मिळतात. त्याच्यापैकी मग जर का हिंदू मुस्लिम यांची दंगल असू दे किंवा हिंदू मुस्लिम लोकांना कसे नावं ठेवतात किंवा मुस्लिम लोक हिंदू लोकांना कसे नावं ठेवतात, या सर्व प्रकाराचा जर का विचार जर का आपण इथे जर का केला तर त्याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट मध्ये येते ती जात. आणि या जातीवरून कितीतरी जातींना एकाच संविधानामध्ये बांधण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. याच्या अगोदरचा अस्पृश्य समाज किंवा याच्या अगोदर असणाऱ्या कितीतरी विविध जाती यांनी त्यांच्या परंपरेनुसार या भारतामध्ये जरी ठाण मारलं जरी असेल तरी इथल्या प्रत्येक माणसाला, समाजाला आणि इथल्या प्रत्येक व्यक्तीला आपण ज्या देशामध्ये राहतोय त्या देशाच्या संविधानाचा आणि कायद्याचा आदर करणं हे गरजेचं सुद्धा आहे. परंतु याच्यामध्ये असणाऱ्या, या भारतामध्ये असणाऱ्या सर्व जाती आणि त्याच्यापैकीच प्रत्येक जातीला किंवा प्रत्येक समाजाला असं वाटतंय की आम्ही जर का एखाद्या समाजापेक्षा जर का मोठे जर का झालो किंवा एखाद्या समाजापेक्षा जर का आपलं स्थान जर का कमी जर का झालं तर इथे जगण्याची पराकाष्ठा सुद्धा करावी लागेल. त्याच्यासाठी प्रत्येक समाज आणि प्रत्येक जात ही आपलं वर्चस्व मांडण्याचा प्रयत्न इथे करत असते. परंतु याच्यामध्येच काही वेळेला दंगली होण्याची शक्यता सुद्धा असते. परंतु हा सगळा विषय जरी दूर जरी राहिला तरी असाच प्रत्येक समाज आणि प्रत्येक जात आपला हक्क अधिकार येथे मिळवण्यासाठी लढत आहे. आणि याच अधिकारासाठी आत्ताच काही मेळावे, एल्गार मेळावे OBC समाजाकडून आपल्या पुढे येताना दिसतात सुद्धा. परंतु OBC मेळाव्याची ताकद किती वाढले किंवा OBC समाजाची आणि इथल्या OBC समाजाला बरोबर घेऊन चालणाऱ्या आमच्या छगन भुजबळांची ताकद किती वाढले हेच आपण या आजच्या व्हिडिओमधून बघूया. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय Vacharic Dhingana. या चॅनलवरती तुम्ही जर का नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आंतरवाली सराटीमधून, जालन्यामधून उपोषणाला बसलेले, आमरण उपोषणासाठी ज्यांनी आत्तापर्यंत त्यांची पावलं ही अजूनही मराठा समाजाला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी उभी आहेत किंवा त्यांच्या पाठीशी त्यांचा समाज सुद्धा उभा आहे, अशा आमच्या मराठा समाजाचे योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आजही ठाम सुद्धा आहे. परंतु त्यांच्या या भूमिकेला आत्ता सध्या OBC समाजाकडून किंवा OBC समाज आणि छगन भुजबळ यांनी विरोध करत आम्हाला सुद्धा आमच्या हक्काची जागा पाहिजे किंवा आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाने बसू नये याच्यासाठी OBC Elgar मेळावा किंवा बीडमध्ये आत्ताच झालेला मोठा मेळावा यापैकी छगन भुजबळ यांना ऐकण्यासाठी असलेली लोक आणि छगन भुजबळ यांच्या पाठीशी उभा राहणारा पूर्ण OBC समाज. जेव्हापासून मराठा समाजासाठी किंवा या आरक्षणासाठी मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली होती की आम्हाला OBC समाजामधून किंवा आम्ही मागासलेले आहोत आणि जर मागासलेलेचे पुरावे जर का आहेत तर आम्हाला OBC समाजामध्येच किंवा कुणबी घटक हा एक प्रकारामध्ये आम्हाला OBCमध्ये जाऊन आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, तरच आम्हाला आमचे हक्क आणि न्याय हे मिळू शकतील असे मनोज जरांगे पाटील यांना वाटतं. परंतु जर OBC समाजाचे नेते छगन भुजबळ यांना जर का असं वाटत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा समाज हा प्यारा असतो. एक OBC समाजाला पाठीशी घालणं किंवा OBC समाजाबरोबर आपल्या हक्क आणि न्याय त्यांना मिळवून देण्यासाठी छगन भुजबळ हे OBC समाजाच्या बरोबर कालही उभे होते, आजही आहेत आणि उद्या सुद्धा असतील. कारण याच्यामध्येच मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जुंपली एकमेकांनी शाब्दिक वाद विवाद यांच्याबद्दल दोघांनी दोघांबद्दल प्रखर मतं ही मीडियासमोर मांडली, परंतु जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांना टोले दिले, त्याच्यानंतर छगन भुजबळ यांनी सुद्धा दिले. परंतु याच्यामध्ये समाज आणि समाजामध्ये असणारा आत्ताचा संविधानिक कायदा याच्यानुसार जर दोन्ही समाजाला आरक्षण जर का मिळवायचं जर का असेल तर आत्ता प्रत्येकाने प्रत्येकाच्या समाजासाठी किंवा ही कोर्टात जाऊन सुप्रीम कोर्टाकडून किंवा केंद्र शासनाकडून त्यांना निवेदन देऊन हे आरक्षण मिळेल सुद्धा किंवा ज्या समाजाला मिळालेलं आहे, अर्थात OBC समाजाला जे काय आरक्षण मिळालेलं आहे ते टिकवण्यासाठी ते लढत आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण नाही ते मिळवण्यासाठी हे सगळं करत आहेत. परंतु याच्यामध्ये समाज हा एकंदरीत वेगळा नसतो, समाजामधल्या जाती वेगवेगळ्या असतात. OBC समाजामध्ये किंवा OBC समाजाचं आरक्षण टिकवण्यासाठी जे काय मोर्चे किंवा जे काय आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये छगन भुजबळ यांच्यासारखा नेता जर का OBC समाजाला जर का मिळाला जर का नसता तर कदाचित याचं प्रश्न आणि उत्तर हे काही वेगळं सुद्धा असतं. परंतु तेच प्रश्न आणि तोच उत्तर घेऊन छगन भुजबळ हे OBC समाजासाठी लढतात सुद्धा. छगन भुजबळ म्हणजे कधीही कुणाला न घाबरणारा माणूस किंवा त्यांच्या सभा इतक्या लोकांची प्रचंड गर्दी त्यांच्या सभा बघण्यासाठी होते की OBC समाज हा पूर्ण झाडून त्यांच्या सभा बघण्यासाठी जातो. परंतु सभेमध्ये आल्याच्या नंतर लोकांना त्यांनी केलेलं मार्गदर्शन आणि OBC समाज आणि त्यांचं असणारं आरक्षण कसं टिकलं पाहिजे याच्यासाठी छगन भुजबळ हे नेहमीच प्रयत्न करत असतात. परंतु आत्ता जरी मराठा आणि OBC हा जरी वाद जरी लागला असेल तरी OBC समाजाचे नेते छगन भुजबळ असं सुद्धा म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे, आमची काही त्याच्यामध्ये किंवा आम्ही त्यामध्ये काही हस्तक्षेप करणार नाहीत, परंतु आमच्या ताटामधलं किंवा आमच्या ताटामधलं मराठा समाजाला देऊ नका, कारण मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यात यावं. आमचं जे काय आरक्षण आहे त्याच्यामध्ये कुणाला घुसवू नका, आमचीच पोटं येथे भरलेली नाहीत. त्याच्यामुळे जर OBC समाजामध्ये किंवा OBC समाजाच्या आरक्षणामध्ये जर मराठा समाज जर का बसला तर एकाच ताटात जर दोघे जेवायला जर का बसले तर दोघांचेही पोट हे अपुरं राहील. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी यांची भूमिका स्पष्ट केली आणि त्याच्यानंतर छगन भुजबळ यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. परंतु याच्यामध्ये जर कोर्टाकडून किंवा सुप्रीम कोर्टाकडून जे काय आदेश निघतील किंवा मराठा समाजाला जर का आरक्षण द्यायचं जर का म्हटलं तर स्वतंत्र आरक्षण देणार की कुणबी मराठा म्हणून आरक्षण देणार की मागासलेलं या प्रकारानुसार आरक्षण देणार की OBCमध्ये बसवणार, हे सुद्धा आता येथे पाहण्याजोगं आहे. कारण आत्ता दोन्ही समाजाकडून दोन्हीही नेते हे एकमेकांना टार्गेट करत आपलं आरक्षण वाचलं पाहिजे आणि आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे अशा भूमिकेवरती ठामसुद्धा आहेत. परंतु याच्यामध्ये काही विचलित प्रकार घडण्याचे चान्सेससुद्धा असू शकतात. परंतु OBC समाजाचे होणारे मेळावे किंवा एल्गार मेळावे, मोठमोठ्या होणाऱ्या सभा याच्यामध्ये शांततेचं आव्हान किंवा OBC समाज हा त्यांच्या नेत्याने सांगितलेल्या गोष्टी की छगन भुजबळ म्हणतात की कायदा आणि सुव्यवस्था भंग न करता आपल्याला आपलं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तसेच मराठा समाजाकडून जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला जे काय आरक्षण घ्यायचं आहे ते सुद्धा शांतचित्तेने किंवा येथे कोणत्याही समाजाची हानी होणार नाही किंवा आत्ता सध्या मुंबईमध्ये सुद्धा हा मोर्चा किंवा तिथे आमरण उपोषणाला सुरुवात होईल सुद्धा, परंतु याचे काही नियम आणि अटी ह्या सुद्धा याच मनोज जरांगे पाटील यांनी मीडियासमोर सर्व मराठा समाजाला दाखवून सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यामुळे दोन्ही समाजाचे नेते जरी येथे कट्टर आपल्या समाजासाठी काम जरी करत जरी असतील तरी याच समाजाला विरोध करणारा किंवा आमच्यामध्ये तुमचं आरक्षण नको, आम्हाला आमचं मिळालेलं आरक्षण हे आमचं तसंच टिकलं पाहिजे, याच्यासाठी छगन भुजबळ हे जीवाची बाजी लावून किंवा आपला प्राण हा अगदी त्या आरक्षणामध्ये आणि OBC समाजासाठी झोकून देण्यामध्ये व्यस्त आहेत. याच छगन भुजबळ यांच्यामुळे OBC समाजाची ताकद वाढले. एक OBC समाजाचा एक कणखर आणि ताकदशीर नेता या OBC समाजाला मिळाला आहे, याच्यामध्ये काही वादच नाही. नक्कीच तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा आवडला आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.